नाशिकमध्ये सुरू असलेल्या गुन्हेगारींवर पोलिसांचा ॲक्शन मोड सुरू झाला आहे. सातपूर गोळीबार प्रकरणानंतर नाशिक पोलिसांनी लोंढे टोळीवर मोठी कारवाई केली आहे. Prakash Londhe, Deepak Londhe यांच्यासह नऊ जणांना अटक करण्यात देखील आले. पण या कारवाई दरम्यान पोलिसांनाही धक्का बसला आहे, कारण प्रकाश लोंढेच्या घरातून सापडलेले गुप्त भुयार. काय आहे नेमकं प्रकरण, पाहूया या खास रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी उज्ज्वला बैसाने तुमचं स्वागत करते News twenty four Maharashtra Live मध्ये. नाशिकमधील सातपूर गोळीबार प्रकरणात पोलीस ॲक्शन मोडमध्ये आहे. लोंढे टोळींच्या म्होरका Prakash Londhe आणि Deepak लोंढेसह नऊ जणांना अटक करण्यात आली आहे. आता जर कोणी गुन्हेगारीमध्ये जात असेल किंवा गुन्हेगारीत आढळेल तर त्याला आम्ही सोडणार नाही, असा स्पष्ट इशारा देण्यात आला आहे. या कारवाई दरम्यान प्रकाश लोंढेंच्या कार्यालयात एक गुप्त भुयार आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. या भुयारातून दोन कुऱ्हाड आणि एक चाकू पोलिसांनी जप्त केला. या भुयाराचा वापर खंडणी, अपहरण आणि गुन्हेगारी कारवायांसाठी होत असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. संपूर्ण नाशिक पोलीस दलात खळबळ माजली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकत्याच नाशिक भेटीदरम्यान पोलिसांना स्पष्ट आदेश दिले होते, गुन्हेगारी मोडीत काढा, कुणालाही सोडू नका. या आदेशानंतर पोलीस आयुक्त Sandeep Karnik operation clean up राबवत आहेत. शहरातील सर्व राजकीय पाठबळ असलेल्या गुन्हेगारांवर आता कारवाईचा बडगा उगारला गेलाय. सातपूर गोळीबार प्रकरणात Bhushan Londhe अद्याप फरार आहे. त्यांचे वडील आणि रिपब्लिकन पार्टीचे पदाधिकारी Prakash Londhe आणि भाऊ Deepak Londhe यांना पोलिसांनी अटक केली आहे. सातपूर गोळीबार प्रकरणात रविवारी Prakash Londhe, Deepak Londhe, संतोष पवार, अमोल पगारे, देवेश शिरताटे, शुभम गोसावी यांच्यासह अन्य तीन जणांची पोलीस कोठडी रविवारी संपल्याने त्यांना न्यायालयात हजर केले असता चार ऑक्टोबर पर्यंत पोलीस कोठडीत वाढ करण्यात आली आहे. भूषण लोंढेंचा शोध अद्यापही सुरूच आहे. Bhushan Londhe उत्तर पूर्वेकडील राज्यांकडे पळाल्याचा पोलिसांना संशय देखील आहे आणि विशेष पथक त्यांच्या मार्गावर आहे. तर घरात सापडलेले भुयार खाली तळमजल्यावर दोन खोल्यापुरतेच मर्यादित आहे. पोलिसांनी तो परिसर सध्या सील केला आहे. या ठिकाणी दोन कुऱ्हाड तसेच एक चाकू आढळला. हे हत्यार का आणले, त्याचा कुठे वापर झाला याचा तपास अद्यापही सुरूच आहे. तसेच ऑपरेशन क्लीनअपमुळे नाशिक पोलिसांचा आत्मविश्वास वाढला आहे, तर नागरिकातही या धडक कारवाईचं स्वागत केलं जात आहे. भविष्यात अशा गँग्सना जागा मिळणार नाही असा इशारा खुद्द पोलीस आयुक्तांनी दिला आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अपडेट्ससाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.